बायजाबाईचं चित्रीकरण संपन्न. बायजाबाई या अहिराणी गीताच्या चित्रीकरणाचा मुहूर्त भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांच्या शुभहस्ते नुकतेच पार पडले. बायजाबाई हे गीत बापूसाहेब पिंगळे, पुणे यांनी लिहिलं असून प्राध्यापक जितेंद्र पिंगळकर यांनी हे गीत गायलं असून विश्राम बिरारी यांनी ते स्वरबद्ध केलंय. सदर गीताचं चित्रीकरण विलास सूर्यवंशी यांच्या निसर्गरम्य असलेल्या शेतात करण्यात आलंय. ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया व कलावंत विजय जगताप यांनी या गीतावर उत्कृष्ट अभिनय साकारलाय. या बायजाबाई गीताची निर्मिती रूपक बिरारी यांची असून हिमांशू बिरारी यांच्या संकल्पनेला विजय जगताप यांच्या दिग्दर्शनाची साथ लाभली आहे. वैभव बिरारी, बंटी खैरनार यांचे मोलाचं सहकार्य लाभलंय. बायजाबाई या गीतास यापूर्वी पुण्यातील खानदेशी बाणा या कार्यक्रमातून खूपच चांगला प्रतिसाद मिळालाय.
नमस्कार, मी शे विद्या भाटिया. आज आम्ही येल शेतस बिरारी प्रोडक्शन यासनं नवीन शूटिंग हुई रायनं बायजाबाई मनी बायजाबाई. हाई अहिराणी पारंपरिक गाणं खूप सुंदर बनेल शे आणि त्यानी शूटिंग करता बिरारी सर, विजय जगताप सर, मी आणि आमनी पूर्ण टीम आणि कॅमेरामन रूपक बिरारी सर या सगळ्या जणाडे गोया व्हायलेतस आणि लवकरच हाई गाणं तुम्हाला सेवामा येणार शे. तर मंडळीसन, बिरारी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर जाईसन लवकरच हाई गाणं देख जात, पण त्यानाकरता तुमले चॅनल सबस्क्राईब करणं पडेल ना. मग जा पटकन चॅनलले सबस्क्राईब करा आणि हा गाणे येवानंतर त्याले देखा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय खानदेश.
नमस्कार. आज आमच्या ह्या गाण्याचा मुहूर्त श्री या धुळे शहराचे भाजपचे युवा मोर्चा नेते आकाश परदेशी यांच्या हस्ते आज आमच्या कॅमेऱ्याचं पूजन झालेलं आहे आणि बापू पिंगळे यांचं लिहिलेलं एक सुंदर गीत बायजाबाई हे गीत आम्ही ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया आणि विजय नाना जगताप यांच्यावर चित्रीकरण आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे, हे गाणं आपल्यासाठीच आम्ही सादर करीत आहोत. अतिशय लोकप्रिय गाणं झालेलं आहे बापू पिंगळ्यांचं आणि हे गाणं रूपक बिरारी आणि आमचा हिमांशू बिरारी यांचं हे सादरीकरण आहे. आपणास विनंती करीत आहे की आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.